ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण मतदारसंघात श्रीकांत शिंदे या संभाव्य शिवसेना उमेदवाराच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे कल्याणमध्ये महायुतीतून श्रीकांत शिंदे विरुद्ध महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्यात लढत पाहायला मिळणार आहे. वैशाली दरेकर यांनी दोन हजार नऊमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून कल्याण लोकसभा लढवली होती. त्यांना एक लाखापेक्षा जास्त मतदान त्यावेळी झाले होते. त्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नगरसेविका होत्या. तसेच त्यांनी विरोधी पक्षनेता हे पद देखील भूषविले आहे. दरम्यानच्या काळात त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. मात्र फुटीनंतर त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचा विश्वास कायम राखत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने त्यांना कल्याण लोकसभेचे तिकीट दिले आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.